पत्रकार हा समाजाचा आरसा असून समाजातील अपप्रवृत्ती, अन्याय याविरुद्ध आवाज उठवत असतानाच समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं काम पत्रकार करतात, असं प्रतिपादन माजी आमदार वैभवराव पिचड यांनी काढलं. दर्पणकार आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या स्मरणार्थ मराठी पत्रकार परिषद व श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजूर यांच्या संयुक्त विद्यमानं राजूर येथे पत्रकार दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व पत्रकारांचा सत्कार माजी आमदार वैभवराव पिचड, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे उत्तर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य होते. यावेळी राजूरचे उपसरपंच संतोष बनसोडे, युवक कार्यकर्ते निलेश साकुरे, ज्येष्ठ पत्रकार श्रीनिवास येलमामे, शांताराम काळे, प्रकाश महाले, विद्याचंद्र सातपुते, राजेंद्र जाधव, विनायक घाटकर, युवराज हंगेकर, गणेश आवारी, आबासाहेब मंडलिक, प्रशांत देशमुख, अण्णासाहेब चौधरी, अमोल पवार, प्रदीप कदम, अनिल नाईकवाडी, युवराज हंगेकर, विनायक साळवे, प्राचार्य सौ मंजुश्री काळे, मुख्याध्यापक विलास महाले, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड पुढे म्हणाले की दर्पणकार आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांनी इंग्रजांविरुद्ध पत्रकारितेच्या माध्यमातून आवाज उठवला. समाजातील अनेक प्रश्नांना वाचा फोडली. तोच वारसा व परंपरा आजचे पत्रकार करतायत. समाजाचा आरसा म्हणून ते काम करतायत. पत्रकारांनी समाजातील प्रश्न व समस्या यांना वाचा फोडावी, जे समाजाला अपेक्षित आहे व समाज हिताचं आहे ते मांडावं व समाजात पुढे काय घडलं पाहिजे याचंही मार्गदर्शन करावं, अशी अपेक्षा व्यक्त करून सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी पत्रकारांना शुभेच्छा देताना म्हणाले की राजूर पोलीस स्टेशनच्या सर्व कामगिरी, राबवण्यात आलेले उपक्रम यांना प्रसिद्धी देऊन आमच्या पाठीशी राहिलेले आहेत, त्याबद्दल त्यांनी सर्व पत्रकारांचे ऋण व्यक्त केले. यावेळी अध्यक्षीय मनोगतात अमोल वैद्य म्हणाले की विद्यार्थ्यांना पत्रकारिता क्षेत्रात काम करण्याची मोठी संधी आहे, मात्र त्यासाठी कष्ट करण्याची तयारी ठेवावी लागते. समाजातील विविध घडामोडीवर लक्ष ठेवावं लागतं. समाजाचे प्रश्न, समस्या सोडवताना अनेक वेळा संघर्ष करावा लागतो. त्यातून पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, हल्ले होत असतात. मात्र अशाही परिस्थितीत ग्रामीण भागातील पत्रकार आपले काम प्रामाणिक व चोख बजावत असतात. akole तालुक्यातील पत्रकारितेला मोठी परंपरा आहे. जिल्ह्यात नव्हे तर राज्यात वैशिष्ट्यपूर्ण लिखाणामुळे पत्रकारांचा नावलौकिक आहे. येथील ज्येष्ठ पत्रकारांनी नवीन पिढीला नेहमी सकारात्मक मार्गदर्शन केलंय. मराठी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं विविध सामाजिक व विधायक उपक्रम राबवले जातात व पत्रकारांच्या प्रश्नी आवाज उठवणारी सर्वात जुनी मातृसंस्था म्हणून परिषदेकडे पाहिलं जात असल्याचं सांगून येथील पत्रकारितेची यशस्वी परंपरा, वारसा यापुढे टिकवून ठेवण्यासाठी सर्व नवोदित पत्रकार आपापल्या पद्धतीनं काम करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शांताराम काळे, जिल्हा सल्लागार विद्याचंद्र सातपुते, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रशांत देशमुख, राजूरचे उपसरपंच संतोष बनसोडे आदींनी मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक व स्वागतात प्राचार्या सौ मंजुषा काळे यांनी संस्था व विद्यालयाच्या उभारणीसाठी पत्रकारांचं मोठं योगदान असल्याचं सांगून पत्रकार दिनाच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी असल्याचं सांगितलं. सूत्रसंचालन किरण भागवत यांनी केलं तर आभार अनिल नाईकवाडी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनायक साळवे, किरण भागवत, सतीश काळे, रोहिणी पिचड आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. यानंतर राजूर पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी पत्रकारांचा सन्मान केला. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, राजूर.
अमोलजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित बापू, उपस्थित महाले सर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे माननीय दात्रे साहेब, उपस्थित सर्वच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले पत्रकार बंधू, उपस्थित या कन्या प्रशालाचे सर्वच विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण बघतोय की आद्य पत्रकार आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रथम त्यांना या ठिकाणी आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आदरांजली व्यक्त करत असताना आपण पाहत असाल का बऱ्याच जणांना वाटतं पत्रकार म्हणजे नेमकी काय प्रकार आहे, आणि मॅडमने अतिशय चांगला या ठिकाणी एक सुसंवाद घडवून आणला आणि त्यांनी देखील या ठिकाणी एक प्रश्न सांगितला किंवा त्या ठिकाणी एक मांडणी केली का समाजामध्ये शिक्षण घेत असताना प्रत्येकाला वाटतं कुणी डॉक्टर झालं पाहिजे, कुणी इंजिनियर झालं पाहिजे, कुणी चांगलं शिक्षक झालं पाहिजे. आपल्या व्यासपीठावरती माननीय दात्रे साहेब आहेत, तर त्या दात्रे साहेबांकडे पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतं आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेलं पाहिजे, पण बहुतांश अंशी या ठिकाणी वाच्यता होत नाही की पत्रकार म्हणायचं आहे म्हणून. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो का ते बापूंच्या संदर्भातली. मी ज्यावेळेस मराठी शाळेला इथं शिक्षण घेत होतो त्यावेळेस बापूंचे वडील गुरुजी आम्हाला शिकवायला होते आणि एक शिक्षकाच्या पोटी जन्म घेतलेला बापूंचा जन्म आणि जन्म झाल्यानंतर त्यांना देखील शिक्षण चांगलं झालं, शिक्षण झाल्यानंतर अनेक संधी आल्या, परंतु संधी आल्यानंतर आपण पाहिलं बापूंनी देखील समाजामधले जे काही वंचित लोक आहेत या वंचितांची कशा पद्धतीने सेवा करता आली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी खऱ्या अर्थाने त्या काळी पत्रकार होणं म्हणजे वेगळं वाटायचं काहीतरी गोष्ट, परंतु बाबांनी बापूंनी त्यावेळेस खऱ्या अर्थाने पत्रकारिता स्वीकारली आणि या पत्रकारितेला अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय दिला.
त्या पत्रकारितेचा पाया म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकर आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा होत आहे. तत्प्रसंगी मी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना नमन करतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी आमदार साहेब यांचं आताच कार्यक्रमातून निर्गमन झालेलं आहे. तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व पत्रकार बांधव, शाळेचे सेक्रेटरी, प्राध्यापक वर्ग, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बांधवांनो, कोणताही आपल्या सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, कोणत्याही क्षेत्रातली बाबी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य पत्रकारितेतून होत असतं. आणि या शाळेला जरी आता माजी आमदार साहेबांनी व्यक्त केलं की पत्रकारिता, मी पत्रकार होणार असं जनरली खरोखर बाहेर बघायला भेटत नाही, परंतु या शाळेचे फाउंडर, संस्थापक स्वतःच एक पत्रकार असल्यामुळे आपण विद्यार्थी मित्रांना देखील त्याची खरोखर जाणीव असेल. मी मला आपल्या तालुक्यात एक पोलीस अधिकारी म्हणून यायला सहा महिने झालेले आहेत, परंतु आमच्या प्रत्येकच चांगल्या कामाची जवळजवळ सर्वच इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडिया यांनी अतिशय चांगल्या प्रकारे दखल घेऊन ती सगळ्यांपर्यंत बातम्या पोहोचवलेल्या आहेत. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना आजच्या या शुभदिनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ठेवली आणि तीच पुढे नेण्याची परंपरा आम्हा सर्व नवोदित पत्रकारांवर आलेली आहे. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलण्यासारखं खूप आहे मित्र, परंतु आपल्याला सुद्धा पत्रकारिता क्षेत्रात यायचं असेल तर त्यासाठी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे खूप करिअरच्या संधी आहेत. ज्या पद्धतीने डॉक्टर, वकील, इंजिनियर, आर्किटेक्ट यांना जितकं मानाचं स्थान आहे तितकंच पत्रकारांना आहे. चांगली पत्रकारिता, प्रामाणिक पत्रकारिता केली तर तुम्हाला समाज डोक्यावर उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही. आजकाल दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की वीस पंचवीस भांडवलदारांच्या हातात आमची पत्रकारिता गेली, पण तरीही अशाही परिस्थितीत आमच्या सर्व ज्येष्ठ पत्रकारांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे नवोदित पत्रकार आहेत त्यामध्ये प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार असतील, हे सगळे अतिशय प्रामाणिकपणे रात्र रात्रीचा दिवस करून समाजासाठी लढतायत. प्रसंगी स्वतःवर गुन्हे दाखल त्यांच्या होत आहेत, हल्ले होत आहेत, मात्र अशाही परिस्थितीत ते काम करतायत, कारण समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून ते काम करतायत. आमच्या मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निमंत्रक आदरणीय एस एन देशमुख सर असतील, मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक सर असतील, राज्याचे अध्यक्ष शरद पाबळे सर असतील, राज्याचे सरचिटणीस मनसूरभाई शेख असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये आम्ही मराठी पत्रकार परिषदेच्या निमित्ताने काम करतोय. आज मराठी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं राज्यातील पत्रकारांचे प्रश्न चव्हाट्यावर आणून ते शासन पातळीवर सोडवण्यासाठी ही संघटना काम करते. आपले शांताराम बापू काळे तिचे तालुका कार्याध्यक्ष आहेत, सातपुते सर जिल्हा सल्लागार आहेत, राजेंद्र जाधव जे आपले राजूरचेच आहेत, ते पुढारीचे तालुका प्रतिनिधी आहेत, ते या ठिकाणी जिल्हा कार्यकारी सदस्य म्हणून काम करतात. आमचे मित्र गणेश आवारी हे डिजिटल मीडिया ही पत्रकार परिषदेशी संलग्न एक शाखा आहे, तिचे जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत. तर आम्ही सगळे काम करत असताना मित्र हो, तुमच्यासारखेच आम्हाला एक कुटुंब आहे, परंतु कधीही कोणत्याही क्षणी रात्रीच्या वेळी एखादी घटना घडल्यानंतर आम्हा सर्व पत्रकारांना त्यावेळी त्या ठिकाणी जावं लागतं, तिथलं वृत्तांकन करावं लागतं आणि आपापल्या चॅनेल्सला असेल, आपल्या वर्तमानपत्राला असेल, त्या बातम्या पाठवाव्या लागतात आणि दुसऱ्या दिवशी त्या बातम्या तुमच्यापर्यंत येतात. पत्रकार म्हणजे एक मानाचं जरी स्थान असलं, समाजात आदराचं स्थान असलं तरी मात्र ज्या त्यासाठी कष्ट सहन करण्याची तयारी मात्र तुमच्यामध्ये असायला हवी. त्यामुळं आज श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं जो काही आमचा पत्रकारांचा आदरणीय काळे मॅडम, आदरणीय बापू व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो सन्मान केला आहे, आमचा गौरव केला आहे, त्याबद्दल मी संस्थेचा श्री स्वामी समर्थ कन्या विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो.
आणि पेपर वाटता वाटता मी कॉलेजही करायचो. त्यानंतर मी पत्रकारिता करत असताना मी एल I सीचा एजंट बी होतो. आणि हे तिन्ही कामं, शिक्षणही घ्यायचं, वर्तमानपत्रही वाटायचे, एल I सीचं कामही करायचं, अशा पद्धतीचं काम माझं सुरू झालं. आणि हळूहळू मला या याच्यामध्ये या कामात मी रमलो. अनेक गोष्टी अनुभवास आल्या. पत्रकारिता करत असताना अनेक प्रश्न आम्हाला सोडवता आले. कालचाच विषय कातकरी समाजाच्या प्रश्नावर आम्ही थोडा प्रकाश झोत टाकला होता. मात्र कालच सर्व कातकरी समाजात तीनशे एकसष्ट कुटुंबांना जवळजवळ जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि सर्व सुविधा, अंत्योदय योजना असेल, कृषी योजना असेल, या सगळ्या योजनांचा त्यांना लाभ मिळाला. मविशी येथे एक कांजण्याने पीडित झालेला मविशीचा एक विद्यार्थी अगदी घरात होता आणि त्याच्यावर जे आपण म्हणतो ना अंधश्रद्धेतून भक्त येतात, अंगारे लावतात, धुपारे करतात आणि त्याच्यावर त्याला त्याचं चालू होतं. हे मला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस मी त्याच्यावर प्रकाश झोत टाकला आणि मुलांनो सरकारी यंत्रणेने हल्ली आणि ताबडतोब त्या मुलाला घेऊन नाशिकला हॉस्पिटलला नेलं. मुलगा अगदी शेवटच्या स्टेपला होता, परंतु त्याला जीवदान मिळालं. याच्यापेक्षा मला दुसरा आनंद कुठलाच नाही. एका मुलाचे प्राण मी वाचवू शकलो. तसे तिथं बसलेले सर्वच पत्रकार अगदी बेधडकपणे जे प्रश्न त्यांना जाणवले त्या प्रश्नावर ते प्रकाश झोत टाकतात आणि आपल्याला सर्वांना न्याय देतात. एखाद्या वेळेस अन्यायही होतो नजर चुकीने, परंतु ते सावरून घेण्याचं काम आम्हाला शेवटी करावं लागतं.
पत्रकारिता काय असते हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करा. मी मॅडमला म्हणतो एकदा कार्यशाळा आपल्याला इथे ठेवायची आहे पत्रकारांची. त्या कार्यशाळेच्या वेळेस तुम्हाला सुद्धा त्या कार्यशाळा काय असते, काय मार्गदर्शन असते, जे वरिष्ठ संपादक आमचे बसलेले आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन, आम्हाला मार्गदर्शन करतात की पत्रकारिता कशी असावी, काय करायचं असतं, काय लिहायचं असतं, काय नाही, काय नाही लिहायचं असतं, हे सगळं त्याच्यामध्ये शिकवलं जातं. आणि बातम्या कशा शोधायच्या याच्याबद्दल सुद्धा ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आज बाळशास्त्री जांभेकरांच्या निमित्ताने आज आपल्याला इथले सगळे पत्रकार बंधू आले, त्यांना माझा आदरणीय माजी आमदार वैभवराव पिचड यांनी त्यांचा सत्कार केला आणि आम्ही त्यामुळे उपकृत झालो मुलांना.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.